सहभागी व्हावे, सामील व्हावे. वाई बंद, वाई बंद.
सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाचा, आरक्षण विरोधी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, आरक्षण विरोधी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालाचा.
आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 या दिवशी वाई तालुक्यातील सर्व आरक्षण समर्थक संघटनांच्या वतीने 1 ऑगस्ट 2024 रोजी जो सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या आरक्षणासंदर्भात जो एक निर्णय दिला, त्या निर्णयाच्या विरोधात आज आम्ही या ठिकाणी वाई शहर बंद ठेवलेला आहे. खरं तर विविध प्रसारमाध्यमं, सोशल मीडियाच्या माध्यमातून जी बातमी आपल्या सर्वांपर्यंत आलेली आहे आणि जी माहिती लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे, ती माहिती मी आपणा सर्वांसमोर सांगू इच्छितो. 1 ऑगस्ट रोजी जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्या निकालाप्रमाणे संविधानामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या अनुषंगाने जो काय मूलभूत ढाचा आरक्षणासंबंधी जो तयार करण्यात आलेला होता, त्या ढाच्यालाच बदलण्याचा काम आज सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून होत आहे असं दिसतंय. अनुसूचित जाती व जमातींना कधीही क्रिमिलियरच्या कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलेलं नव्हतं. याचाच अर्थ की इथून पुढे जी आमची पुढची पिढी असेल, त्या पुढच्या पिढीला जर आम्ही त्या आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर तो घेता येणार नाही. आणि अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींबरोबर इतर मागास आणि अनेक जे कोणी आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात त्या सर्वांना हा निर्णय भविष्य काळामध्ये लागू होऊ शकतो. त्यामुळे ही अतिशय अतिशय धोकादायक गोष्ट आहे आणि या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने तातडीने बदल करणं गरजेचं आहे. जर या प्रकारचा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतला तर तो संपूर्ण भारत देशातील सामाजिक संतुलन बिघडवणारा निर्णय असणार आहे.
आपण सर्वजण विविध जाती धर्मामध्ये विभागलेलो आहोत, मात्र आपल्या सर्वांना एक संघ ठेवण्याचं काम हे भारत देशाचं संविधान करत असतं. आणि ह्या संविधानामध्ये जेव्हा ज्यावेळी बदल होत असतात तर त्या बदलांमुळं आपला सामाजिक समतोल बिघडणार नाही याची काळजी कायम सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट घेत असतं. मात्र या निर्णयाच्या वेळी अशा प्रकारची कोणतीही गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून होताना दिसली नाही आणि त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण भारत देशामध्ये आपणा सर्वांना बघायला मिळाले. आज जो बंद पुकारण्यात आलेला आहे त्या बंदमध्ये वाई तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील विविध संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मात्र खरं तर मी आवर्जून या गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की भारत बंदची घोषणा ही 21 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात आली होती. मात्र प्रसार माध्यमांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत ती माहिती फार उशिरा गेली आणि त्यामुळे काल या अनुषंगाने वाई शहरामध्ये बंदबद्दलची माहिती व्यापाऱ्यांना, नागरिकांना फार उशिरा कळाली आणि त्यामुळे कालच्या बंदमध्ये आपल्याला कालचा बंद या ठिकाणी पाळताना दिसला नाही. मात्र या ठिकाणच्या व्यापारी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर ज्यावेळेस आम्ही काल चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर आम्हाला अशी माहिती मिळाली की आयत्या वेळेस ज्यावेळेस आपण एखादा बंद पुकारतो त्यावेळेस छोटे मोठे जे व्यापारी असतात, मग त्यामध्ये बेकरीवाले असतील, दूधवाले असतील किंवा इतर छोटे मोठे भाजी व्यावसायिक असतील, त्यांचं प्रचंड मोठं नुकसान होतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची नागरिकांवर त्याचबरोबर व्यापाऱ्यांवर आपण कुठलीही काल जबरदस्ती केली नाही. उलट त्यांच्यासोबत समन्वय साधत कालचा बंद हा आपण वाई शहरामधला थांबवून तो बंद आज सर्वांच्याच संगनमताने आणि सर्वांना विचारात विश्वासात घेऊन आपण तो आज केला. आणि आज आपण बघताय की वाई शहरामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व दुकानदारांनी आणि सर्व नागरिकांनी या बंदला आम्हाला 100% प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला दिलेली वेळ सुद्धा आम्ही मान्य केलेली आहे. आणि आज हा एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा एक चांगलं कोऑर्डिनेशन या ठिकाणी दिसलेलं आहे. मी भविष्य काळामध्ये सुद्धा अशा प्रकारचे आंदोलनं करत असताना या ठिकाणी असणाऱ्या व्यापारी संघ असतील किंवा इतर सर्व नागरिक असतील त्यांनी अशाच पद्धतीने भविष्य काळामध्ये सुद्धा सहकार्य करावं अशी मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिलेला आहे या निर्णयाचा निषेध करतो. त्याचबरोबर बदलापूर आणि देशामध्ये विविध ठिकाणी जे महिलांवर आणि छोट्या मुलींवरती जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या अन्याय अत्याचाराविरोधात सुद्धा आजचा हा बंद आहे. आणि ह्या अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना शासनाने फाशीची शिक्षा द्यावी अशी मी आज वाईकरांच्या वतीनं मागणी करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी माझं म्हणणं 2 मिनिटांसाठी शांततेत ऐकलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
वाई व्यापारी महासंघाकडे निवेदन देण्यासाठी आले. वाई व्यापारी महासंघाच्या विनंतीला त्यांनी मान देऊन आज त्यांनी आमचं म्हणणं, व्यापाऱ्यांचं जे नुकसान होतं किंवा इतर अडचणी आहेत त्याचा विचार करून त्यांनी जो आमच्या बंदचा जो वेळ दिली ते मानली, त्याबद्दल मी त्यांचे वाई रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे वाई शाखेचा आभारी आहे. ज्या कायद्याबद्दल आत्ता स्वप्नील दादा बोलले, ज्या कायद्याबद्दल, त्या कायद्याबद्दल माझा फारसा अभ्यास नाही, पण जर लोकांना त्या कायद्याची अडचण होत असेल तर नक्की सुप्रीम कोर्टानं आणि केंद्र शासनानं त्याच्यावर फेरविचार करावा अशी मी वाई व्यापारी महासंघाच्या वतीनं त्यांना विनंती करतो. सुप्रीम कोर्टाने लोकसभेचे सभापती आहेत, त्यांच्याकडे मी विनंती करतो तशी.